नागपूर पोलिसांची पत्रकार परिषद सुरू आहे, आपण थेट जाऊयात.
किती लोक बसले होते आणि नेमकी त्यांची आताची जखमीच्या अनुषंगाने काय स्थिती आहे?
त्याच्या अनुषंगाने आपण त्यांचं मेडिकल केलेलं आहे. कुठेही गंभीर जखम नाही आहे, किरकोळ जखमा आहेत. आपण त्यांचं मेडिकल पण केलेलं आहे आणि त्याच्या अनुषंगाने आणखीन कोण होते, दोन गाड्यांचं आतापर्यंत तीन गाड्यांचं नुकसान त्यामध्ये झालेलं आहे, दोन फोर व्हीलर आणि एक टू व्हीलर.
तर किती ते जखमी जखमी जे आहेत त्यांना कुठं उपचार झाला त्यांचा आणि सध्या
सर, त्यांनी तक्रार नाही दिली आहे.
आपण मेयोमध्ये त्यांचं मेडि डिस्चार्ज आहे, त्याच वेळेस आपण त्यांना मेडिकल केलेलं होतं आणि त्यामध्ये कोणतीही गंभीर जखम नाही आहे त्यांना.
ते डिस्चार्ज? सर, याच्यामध्ये संकेत बावनकुळे यांची वैद्यकीय चाचणी केली आहे का? करण्याची पुढे काही तरतूद तजवीज ठेवली?
नाही, त्यांना आपण चौकशीसाठी बोलवलं होतं. आपण ड्रायव्हरची आणि त्या दिवशी जे रात्री आपल्याला जे दोन लोकांनी पकडलं होतं त्याच्या अनुषंगाने दोघांची फक्त मेडिकल झालेली आहे आणि त्यानंतर उशिरा आपल्याला समजले त्या गाडीमध्ये संकेत बावनकुळे सुद्धा हे होते, त्या अनुषंगाने त्यांची पण आपण चौकशी करत आहोत.
म्हणजे संकेत तिथून पळून गेला का सर स्पॉटवरून? दोघांनाच तुम्ही ताब्यात घेतलं?
नाही, स्पॉटवर नाही, त्यानंतर पुढून गेल्यानंतर त्या संदर्भात इन्क्वायरी सुरू आहे, कारण त्या दोघांना तर लोकांनी पकडलेलं होतं आणि त्यांना मारहाणी केलेली होती. त्यावेळेस संकेत तिथं नसल्याबाबत आम्हाला माहिती मिळाली.
सर, संकेत या संकेत या वाहनात होता ही माहिती पोलिसांना किंवा घटनेच्या दिवशी रात्री मिळाली होती की नंतरच्या तपासामध्ये?
सर, हे कुठे पकडलेलं होतं?
नाही, आम्हाला नंतरच्या तपासात जेव्हा हे रोनित आणि अर्जुन आम्ही ताब्यात घेतले आणि त्याच्या अनुषंगाने इन्क्वायरी केली, त्यांच्या जबाबात आम्हालाही निष्पन्न झालं.
सर, हे तीन लोक जे होते त्याच्यामधून एक जण मद्यप्राशन करून, जो अर्जुन आहे तो मद्यप्राशन करून होता असं आपल्या तपासात आलं आहे. तर ह्या बाकी दोनही दोघांचा मद्यप्राशन केला नव्हता का? हे कुठे बसले होते हा तपासाचा विषय की किंवा आतापर्यंत हे कुठून येत होते यापर्यंत पोहोचला का?
त्याच्या अनुषंगाने आम्ही सीसीटीव्ही फुटेज चेक करून तपास करत आहोत.
सर, हिंदी में जानना चाहिए.
सर, हिंदी में बताइए, पूरा घटनाक्रम क्या है, कितने आरोपियों को अरेस्ट किया है और ये गाड़ी संकेत बावनकुळे के नाम पर है ऐसा कहा जा रहा है, क्या तथ्य है?
जो अपघात की घटना हुई है वो नौ तारीख को साढ़े बारह बजे नाइट को हुई है, जहाँ सेंटर पॉइंट होटल है उस एरिया चौक में वो इंसिडेंस हुआ है. और उसमें जो गाड़ी वाइट कलर की ऑडी है वो संकेत बावनकुळे के नाम के है, वो उनके मालिक है. और जो तीन लोग थे उसमें एक अर्जुन, संकेत और रोनित, उसमें से हमने तीनों को इंक्वायरी ली, इंक्वायरी के लिए पूछताछ की पूछताछ की है. और उसमें जो ड्राइवर है अर्जुन, उसको भी हमने अरेस्ट किए थे. बाद में वो ऑफेंस बेलेबल होने के कारण उनको बेल दे दिए.
सर, इसमें कहा जा रहा है कि शराब पीकर गाड़ी चला रहे थे, पुलिस ने इस दिशा में क्या इंक्वायरी की और क्या तथ्य सामने आए?
वो मेडिकल उनकी की, मेडिकल सैंपल भी हमें एफ एस एल के लिए भेज दिया है और उनका रिपोर्ट अभी भी वेटेड है.
अ, सर, ये गाड़ी का नंबर प्लेट मिसिंग था ऐसा भी कहा जा रहा है.
नहीं, जब हमने गाड़ी सीज की तब नंबर प्लेट गाड़ी में थे, जो M H forty C Y forty forty करके है, इलेक्ट्रिक व्हीकल है.
जब ये इंसिडेंट हुआ तब उसमें कौन कौन मौजूद था गाड़ी में?
उसमें तीन लोग मौजूद थे, उसमें अर्जुन हावरे, संकेत बावनकुळे और रोनित चित्तमवार.
कुछ लोग इंजर्ड भी, उनकी स्थिति क्या है?
वो नॉर्मल थे, उनके मेडिकल भी किए उस समय ही, तो उसमें कोई सीरियस इंजरी किसी को नहीं है.
संकेत बावनकुळे को इंक्वायरी के लिए बुलाया गया था क्या और क्या हुआ है उसमें?
तर हा जो
संकेत बावनकुळे को इंक्वायरी के लिए बुलाया था, उन्होंने एग्री भी किया कि वो गाड़ी में थे.
सर, जिस तरीके से बताया जा रहा है कि एक्सीडेंट होने के बाद मारपीट हुई थी, तो क्या संकेत बावनकुळे वहां से भाग गए?
वो हमारी इंक्वायरी चल रही है कि किसने मारा है, किसने उनको रोका है, उसके बारे में हमारी इंक्वायरी चालू है.
सर, या या सगळ्या प्रकरणात काही राजकीय दबाव आहे का? या सगळ्या याच्यात काय सांगणार?
नाही, असं कोणताही राजकीय दबाव नाही आहे. जे आम्ही इन्क्वायरीच्या पद्धतीने कायदेशीर जी प्रक्रिया आहे, आम्ही ती प्रक्रिया पूर्ण करत आहोत.
सर, इस मामले
सीसीटीव्ही डिलीट केल्याचाही माहितीनुसार येत आहे, काय वाटतं?
नाही, असं काही दिसलं नाही आम्हाला. सीसीटीव्ही फुटेज तर आमच्या सीओसी मध्ये किंवा प्रायव्हेट आम्ही सगळीकडून सर्च करत आहोत. त्या त्या अनुषंगाने असं कुठं आम्हाला झालं नाही की सीसीटीव्ही फुटेज कुठं डिलीट केलं.
सर, ही गाडी नेमकी कुठनं निघाली होती, कुठे कुठे नेमक्या धडक लागलेली आहे, काय?
त्याच्यामध्ये ते सेंटर पॉईंट हॉटेल सेंटर पॉईंटच्या चौकामध्ये ह्या ॲक्सिडेंट घटना झालेली आहे आणि गाडी कुठून नेमकी निघालेली होती, ज्यांनी सांगितलं आरोपीच्या सांगण्यावरून हे आहे की आम्ही लाहोर या हॉटेलमध्ये जेवण केलं होतं. त्या अनुषंगाने आम्ही तपास करू, त्याच ठिकाणी केलं आहे की इतर कुठल्या ठिकाणी केलं आहे, त्या अनुषंगाने करतो.
संकेतला सोडून बाकीच्यांचं मेडिकल झालं, पण संकेतच का नाही करण्यात आलं?
ज्यावेळेस हे स्टार्टिंगला आपल्याला हे मिळाले पहाटे अर्ली मॉर्निंगला, ज्यावेळेस ते तहसीलच्या आधीमध्ये काही लोक त्यांना घेऊन गेले होते, त्या ठिकाणी मारहाण केले होते. त्यामुळे कोणताही आरोपी आपण तात्काळ जरी कुणी मिळालं, कुणी लोकांनी मारहाण करून आपल्याला ताब्यात देत असेल तर पहिलं आमचं काम आहे की मेडिकल करणं.
सर, इस मामले में पॉलिटिकल
झाली सर, जी मारहाण झाली कुठल्या चौकात झाली आणि या मारहाणीबद्दल दुसऱ्या पोलीस स्टेशनमध्ये पण
त्या अनुषंगाने तक्रार तर दाखल झालेली नाहीये, पण आमचा इन्व्हेस्टिगेशनचा पार्ट आहे, त्यामध्ये आम्ही इन्व्हेस्टिगेशन करत आहोत.
सर, इस मामले में पॉलिटिकल प्रेशर था ऐसा भी कहा जा रहा है, गुन्हा दाखिल करने में कुछ देरी हुई और कुछ छुपाया गया ऐसा भी कहा जा रहा है.
नहीं, ऐसा कुछ नहीं, पॉलिटिकल प्रेशर किसी का नहीं है. जो कायदेशीर प्रक्रिया है पुलिस उसके ऊपर काम कर रही है.
सर, हा जो अर्जुन आहे हा वाहन चालवत होता, हा मुळात वाहन चालक आहे की मित्र आहे त्याचे, म्हणजे बाय प्रोफेशन तो काय आहे?
तो वाहन मालक आहे आणि जो काय आम्हाला निष्पन्न झालाय तो चालक म्हणून आतापर्यंत अर्जुन हावरे हा निष्पन्न झालेला आहे.
म्हणजे तो बावनकुळेकडला ड्रायव्हर आहे सर की मित्र म्हणून त्या दिवशी
नाही, तो मित्र म्हणून गाडी त्या दिवशी चालवत होता.
Thank you sir.
पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार संकेत बावनकुळे यांचा जबाब नोंदवण्यात आलेला आहे. अपघात झाला तेव्हा गाडीत तीन जण होते. संकेत बावनकुळे हाच गाडीचा मालक असल्याचं तपासात निष्पन्न झाल्याची माहिती पोलिसांनी दिलेली आहे. अपघातावेळी संकेत गाडीतच होता. अपघातात कोणालाही गंभीर दुखापत झाली नसल्याचं देखील पोलिसांनी यावेळी स्पष्ट केलेलं आहे. ड्रायव्हर अर्जुन हावरे हा नशेत असल्याचं डॉक्टरांनी सांगितल्याची माहिती देखील यावेळी पत्रकार परिषदेतून पोलिसांनी दिलेली आहे. अर्जुन हावरे हा गाडी चालवत होता. संकेत बावनकुळेंचा जबाब नोंदवण्यात आल्याचं पोलिसांनी पत्रकार परिषदेतून सांगितलेलं आहे.